आपण बऱ्याचदा ऐकतो, हिंदू धर्मात काळा रंग अशुभ आहे आणि बहुतेक शुभ कार्य, विवाह, पूजा किंवा आनंदाच्या प्रसंगात काळा रंग टाळला जातो, कारण काळा रंग वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा, अपशकून आणि अशुभतेशी जोडला जातो आणि त्यामुळे सामान्यतः आपण काळ्या कपड्यांपासून दूर राहतो. पण आश्चर्य म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी काळे कपडे किंवा साड्या घालण्याची परंपरा आहे आणि हे फक्त अंधश्रद्धा नाही. हिवाळ्यातील हा काळ म्हणजे पहाटे तीन ते पाच सूर्य उत्तरायणात प्रवेश करण्याच्या वेळेस शरीर आणि मनासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. त्यावेळेला काळा रंग उष्णता शोषतो, शरीराला थंडीत उबदार ठेवतो आणि शरीराच्या ऊर्जेची कार्यक्षमता टिकवतो. याच वेळेला आयुर्वेदानुसार वातदोष अधिक सक्रिय असतो आणि काळा रंग शरीरातील उष्णता टिकवून या दोषाला संतुलित ठेवतो. हिवाळ्याच्या थंडीत उठल्यावर शरीर हळूहळू चालू होईल, मन शांत राहील आणि प्राणशक्ती दिवसभर टिकेल. त्याचबरोबर धार्मिक दृष्टिकोनातून काळा रंग वाईट नजर, नकारात्मक ऊर्जा आणि अपायकारक प्रभावांपासून संरक्षण करतो. त्यामुळे शुभ कार्याच्या दिवशी लोक काळा रंग घालतात, विशेषतः मकर संक्रांतीसारख्या पर्वावर. म्हणजेच मकर संक्रांतीला काळा रंग घालणं ही फक्त धार्मिक श्रद्धा नाही आणि फक्त परंपरा देखील नाही, तर धार्मिक श्रद्धा अधिक वैज्ञानिक कारण अधिक आयुर्वेदिक अनुभव या तिन्हींचा संगम आहे. हिवाळ्याच्या थंडीत शरीर उबदार राहावं, मन शांत राहावं, वाईट ऊर्जांपासून संरक्षण मिळावं आणि सूर्यदेवाची ऊर्जा शरीरात जास्त प्रमाणात शोषावी यासाठी हा काळा रंग विशेष ठरतो. तर पुढच्या वेळी मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही काळा रंग घालता ते फक्त परंपरेसाठी नाही, तर शरीर, मन आणि आध्यात्मिक ऊर्जा यांचा सुंदर समन्वय साधण्यासाठी आहे. आणि म्हणूनच या दिवशी काळा रंग शुभ मानला जातो, अशुभ नाही. आपण बऱ्याचदा काळा रंग फक्त धार्मिक किंवा परंपरेशी जोडलेला समजतो, पण मकर संक्रांतीला काळा कपडे घालण्यामागे अत्यंत वैज्ञानिक कारण आहे. मकर संक्रांतीचा काळ म्हणजे हिवाळ्याचा, जेव्हा थंडी प्रचंड असते. विशेषतः पहाटे तीन ते पाच या वेळेला सूर्य अजून पूर्णपणे उगवलेला नसतो, हवेत थंड वायू भरलेला असतो आणि शरीराची तापमान नियंत्रण प्रणाली हळूहळू चालू होते. काळा रंग सूर्यकिरण उष्णता अधिक प्रमाणात शोषतो, त्यामुळे हिवाळ्यात शरीर उबदार राहते. हा रंग उष्णता शोषून शरीरात वितरित करतो, ज्यामुळे रक्ताभिसरण सुधारते, शरीराची प्राणशक्ती टिकते आणि शरीर हळूहळू सकाळच्या कार्यासाठी तयार होतं. आयुर्वेदानुसार हिवाळ्यात वातदोष जास्त सक्रिय होतो, ज्यामुळे थकवा, स्नायूंचा कडकपणा आणि सर्दी वाढू शकते. काळा रंग शरीराची उष्णता टिकवून वातदोष संतुलित ठेवण्यास मदत करतो आणि शरीर, मन व ऊर्जा यांचा समतोल राहतो. शिवाय यावेळेला निसर्गातही बदल सुरू असतात. झाडं, हवा, सूर्यदेवाची ऊर्जा, पक्ष्यांची हालचाल आणि काळा रंग हा थंडीत शरीराच्या ऊर्जेला जुळवून घेत निसर्गाशी संतुलन साधतो.
म्हणूनच मकर संक्रांतीसारख्या हिवाळ्यातील पर्वावर काळा रंग घालणे केवळ परंपरा नाही, तर शरीराच्या उष्णतेचे शोषण, वातदोषाचे संतुलन आणि शरीर व मनाची कार्यक्षमता टिकवण्यासाठी विज्ञानाने सिद्ध उपाय आहे. आपण बऱ्याचदा काळा रंग अशुभ मानतो, पण मकर संक्रांतीच्या दिवशी काळा रंग शुभ मानला जातो आणि त्यामागे काही धार्मिक कारणे आहेत. मकर संक्रांती हा सूर्यदेवाचा विशेष दिवस आहे. या दिवशी सूर्य उत्तरायणात प्रवेश करतो आणि सूर्यकिरणांचे प्रभुत्व वाढते. काळा रंग सूर्यकिरण अधिक प्रमाणात शोषतो आणि शरीर व मनाला सकारात्मक ऊर्जा मिळते, असं धार्मिकदृष्ट्या मानलं जातं. तसेच काळा रंग विघ्न आणि नकारात्मक ऊर्जांपासून संरक्षण करतो, असे शास्त्रात म्हटलं आहे. लोक धार्मिक श्रद्धेने या दिवशी काळे कपडे घालतात, जेणेकरून शुभकार्य, प्रार्थना आणि तिळगुळ उपहार करताना मनात शुद्धता आणि सकारात्मक ऊर्जा राहील. मकर संक्रांतीला तिळगुळ आणि काळ्या कपड्यांचा संबंधही धार्मिक परंपरेशी जोडला जातो. तिळगुळ उष्णतेचे प्रतीक आहे आणि काळा रंग शरीर उबदार ठेवतो. यामुळे श्रद्धेप्रमाणे शरीर, मन आणि आत्मा संतुलित राहतात आणि पर्वाची पूर्तता होण्यास मदत होते. म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी काळा रंग घालणे ही केवळ परंपरा नाही, तर धार्मिकदृष्ट्या शुभ आणि संरक्षणकारी रंग मानला जातो, जो वाईट ऊर्जांपासून सुरक्षित ठेवतो आणि सूर्यदेवाच्या आशीर्वादाशी जोडतो.
तर आपण पाहिलं, मकर संक्रांतीला काळा रंग घालण्यामागे फक्त एक कारण नाही, तर वैज्ञानिक, आयुर्वेदिक आणि धार्मिक कारणांचा संगम आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून काळा रंग उष्णता शोषून शरीर उबदार ठेवतो, वात दोष संतुलित करतो आणि शरीर व मनाची ऊर्जा टिकवतो. धार्मिक आणि परंपरागत दृष्टिकोनातून काळा रंग वाईट नजर आणि नकारात्मक ऊर्जांपासून संरक्षण करतो, सूर्यदेवाच्या आशीर्वादाशी जोडतो आणि तिळगुळासह शुभ कार्य पूर्ण करण्यास मदत करतो. म्हणूनच मकर संक्रांतीला काळा रंग घालणे अशुभतेसाठी नाही, तर शरीर, मन आणि आत्म्याच्या संतुलनासाठी तसेच शुभतेसाठी केलेले एक सुंदर प्राचीन उपाय आहे. या दिवशी काळा रंग घालून आपण फक्त परंपरेचे पालन करत नाही, तर निसर्ग, शरीर आणि धार्मिक श्रद्धा यांचा अनुभव घेतो आणि थंडीतही शरीर व मन उबदार आणि सक्रिय राहतात. मित्रांनो, तर आज आपण पाहिलं की मकर संक्रांतीला काळा रंग घालण्यामागे केवळ परंपरा नाही, तर वैज्ञानिक, आयुर्वेदिक आणि धार्मिक कारणांचा सुंदर संगम आहे. हिवाळ्याच्या थंडीत शरीर उबदार ठेवणे, वाईट ऊर्जांपासून संरक्षण मिळवणे आणि सूर्यदेवाच्या आशीर्वादाशी जोडले जाणं हेच या काळ्या रंगाचे महत्त्व आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल, मनाला थोडीशी जाणीव आणि माहिती मिळाली असेल, तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच ज्ञानपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लक्षात ठेवा, परंपरा आणि विज्ञान दोन्ही एकत्र असतील तर ती आयुष्यात खरंच बदल घडवू शकते. धन्यवाद.